Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
पोलिसांवर या ठिकाणी प्रेशर आहे प्रचंड, परंतु पोलीस प्रशासनाचं आम्हाला सहकार्य आहे आणि आमचंही पोलीस प्रशासनाला सहकार्य आहे.
तर हे होते मराठा बांधव. आपण बघू शकता अजितदादाचा ताफा या ठिकाणी चाललेला आहे. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीनं मराठा बांधव हे अजितदादाचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करत आहेत, रस्त्यावर जात आहेत. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी ताफा जात असताना अजितदादांचा मराठा बांधव हे या ठिकाणी ताफा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे मोहोळ आणि माढा तालुका दौऱ्यावर असून या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी मराठा समाजाचे कार्यकर्ते त्यांच्या हायवेवर थांबलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय भावना, कशासाठी थांबलेला आहात तुम्ही इथं?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar साहेब मोहोळ तालुक्यामध्ये येत आहेत. खरं तर ते गुलाबी कोट घालून फिरतायत, परंतु आमच्या सर्वसामान्य मराठा बांधवाच्या अंगावरचा शर्ट निघून पडलाय, कपडे निघून पडायला लागली ती. अशा परिस्थितीमध्ये आमचे manoj jarange Patil हे आज 6वा दिवस आहे उपोषणाचा, त्यांची सरकार दखल घ्यायला तयार नाही. आज काल वडीगुद्रीमध्ये काही टवाळखोर लोकांनी मराठा बांधवांचा रस्ता अडवला. manoj jarange पाटलांनी आवाहन केलं पर्यायी रस्त्याने या, परंतु गृह विभागानं त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई केली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ajit pawar साहेब हे जाणीवपूर्वक मराठा समाजाला चेतवण्याचं काम करतायत, त्यांचा संयम तोडण्याचं काम करतायत. परंतु हा मराठ्यांचा संयम सुटणार नाही जोपर्यंत 50% आतून OBCमधून आरक्षण मिळत नाही, हैदराबाद गॅझेट, मुंबई गॅझेट आणि सातारा गॅझेटची अंमलबजावणी होत नाही, सगळ्या सर्व सकल मराठा बांधवांवरचे राज्यात खोटे दाखल केलेले गुन्हे जोपर्यंत माघारी घेतले जात नाहीत आणि जोपर्यंत मराठा आणि कुणबी एकच आहे अशा प्रकारचा कायदा पारित केला जात नाही तोपर्यंत मराठा समाज एक किंचितही मागं हटणार नाही. हटणार का रे? एक मराठा.
तुम्ही निवेदन देताय, काय मागण्या तुम्ही, काय एकंदरीत?
ह्या निवेदनामध्ये आम्ही तब्बल त्या ठिकाणी 7 मागण्या केलेल्या आहेत. त्या 7 मागण्यांसाठी हे आम्ही निवेदन देतोय. त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेट, मुंबई गॅझेट, सातारा गॅझेटचा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये कुणबी मराठा एक असल्याचा कायद्याचा उल्लेख आहे, सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेचा उल्लेख आहे, मराठा बांधवांवरचे गुन्हे माघारी घेण्याचा उल्लेख आहे. आणि जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होणार नाहीत आणि manoj jarange पाटलांच्या उपोषणाची दखल जोपर्यंत सरकार घेऊन त्यांचं उपोषण मोडत नाही तोपर्यंत आम्ही मराठे कदापि शांत बसणार नाहीत. शांततेत आणि संविधानिक मार्गानं नेटानं आम्ही लढू. दराखोऱ्या पालथे घातलेले आम्ही मराठे आहोत. असल्या किरकोळ रस्त्याला वगैरे आम्ही अजिबात घाबरत नाही. परंतु आम्ही कायदा हातात आजपर्यंत घेतला नाही आणि आताही घेणार नाही.
शर्ट काढून निवेदन देत आहे, काय याच्या मागचा उद्देश आहे काय?
अहो, आमच्या ह्या सगळ्या बांधव जर बघितले, आमची ही भगिनी जर बघितली तर सरकारनं आमचं मराठ्यांचे एवढे हाल केलेत की आमच्या अंगावर कपडेसुद्धा राहिलेले नाही आहेत. आमच्या अंगावरचं कपडे काढून घेण्याचं कामच ही सरकार करायला लागलं आहे. म्हणून सरकारला आम्ही कपड्या काढून त्या ठिकाणी सामोरं जायचं ठरवलं आहे. आता बघू सरकार हटतंय का मराठा हटतंय.
तुम्ही एवढ्या संख्येने जमले आहेत, अजितदादा निवेदन स्वीकारतील असं वाटतंय का?
अजितदादांना आमदार आम्ही मतं देऊन केलं आहे, अजितदादांना उपमुख्यमंत्रीसुद्धा आम्हीच मतं देऊन केलं आहे. जर अजितदादांना मराठा समाजाच्या ह्या सगळ्या भावनांचा जर अनादर करायचा असेल तर लोकसभेमध्ये त्यांनी ट्रेलर बघितला आहे, पिक्चर बघायचा असेल तर इथं न थांबता अजितदादांनी जावं आणि आमच्या मराठ्यांचा अनादर करावा.
पोलिसांची काय भूमिका आहे? पोलिसांची?
पोलिसांवर या ठिकाणी प्रेशर आहे प्रचंड, परंतु पोलीस प्रशासनाचं आम्हाला सहकार्य आहे आणि आमचंही पोलीस प्रशासनाला सहकार्य आहे.
तर हे होते मराठा बांधव. आपण बघू शकता अजितदादाचा ताफा या ठिकाणी चाललेला आहे. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीनं मराठा बांधव हे अजितदादाचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करत आहेत, रस्त्यावर जात आहेत. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी ताफा जात असताना अजितदादांचा मराठा बांधव हे या ठिकाणी ताफा.